तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे Prathamesh Admane, तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel आणि या गाडीबद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. आणि आज आपण आलेलो होतो मुरली टोयोटा, जे की बडनेरा रोड अमरावतीमध्ये आहे. गाडीबद्दल तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल, गाडी बुक करायची असेल तर तुम्ही शोरूमशी नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. शोरूमचा जो नंबर आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तुमचा प्रत्येक डाऊट जो आहे ना तो नक्कीच इथं जो आहे तो कवर होणार आहे मंडळी, म्हणून शोरूमशी नक्की कॉन्टॅक्ट करा. त्यासोबतच मंडळी आपण आता सगळ्यात पहिले गाडीची आता प्राइसिंग आणि व्हेरियंट्सबद्दल जर जाणून घेतलं तर प्राइसिंग तुम्हाला जे स्क्रीनवर दिसत असेल, त्यासोबतच यामध्ये गाडीमध्ये आपल्याला ओव्हरऑल अशा प्रकारचे व्हेरियंट्स पाहायला भेटतात. त्यानंतर मंडळी या गाडीवर एवढी वेटिंग आहे की ही गाडी भेटतच नाही, कारण आता जे आहे मागच्या महिन्यात I think टोयोटानं जे या बुकिंग घेणं चालू केलं होतं, कारण ही गाडी आहेच एवढी जहाजासारखी. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मंडळी गाडीची आता सगळ्यात पहिले तुम्ही फ्रंट लुक्स पहा, काय डिझाईन आहे यार, म्हणजे कोणी म्हणीन का हे म्हणजे वेलफायरपेक्षा कमी गाडी आहे. म्हणजे लँड क्रुझर पण म्हणजे लँड क्रुझर याच्या गाडीपेक्षा वरचं वेरियंट आहे, पण खतरनाक तुम्हाला रोड प्रेझेन्स जे आहे एकदम बीस्ट जहाजसारखी लुक्सचे नक्कीच पाहायला भेटणार आहे. जशा प्रकारे गाडीचं लुक्स आहे मोठं, तशा प्रकारे एक मोठा लोगो आपल्याला पाहायला भेटून जातो टोयोटाचा, ज्यामध्ये T O I O T S सगळे शब्द आपल्याला पाहायला भेटून जातात. ओव्हरऑल अशा प्रकारे आपल्याला ग्रिल पाहायला भेटून जाते ग्लॉसी ब्लॅकमध्ये, ज्यामध्ये आपल्याला कॅमेरा पण प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. तिथं आपल्याला जे क्रोम पाहायला भेटून जाते, जे तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता मंडळी. आणि अशा प्रकारे एक ह्यूज असा हॅ आपला एल ई डी हेडलॅम्प जे ते आपल्याला पाहायला भेटते, ज्यामध्ये हॅलोजन पण इथं यूज करण्यात आलेले आहेत आणि इंडिकेटर हॅलोजनमध्ये. आणि जे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे एल ई डी हेडलॅम्प आपल्याला नक्कीच पाहायला भेटतात, ज्याचा थ्रो मंडळी एकदम खतरनाक आहे. त्यासोबतच मंडळी आपल्याला इथं खालच्या साईडला जे आहे ना फॉगलॅम्प पण ऑफर करण्यात आलेला आहे आणि इथं टोविंगसाठी तुम्हाला हुक पण इथं पाहायला भेटते. म्हणजे या गाडीची मंडळी म्हणजे हुक म्हणजे ही गाडीच ओढते सगळ्या गाड्यांना, हिला तर कधी गरज पडतच नाही. त्यानंतर इथं रिव्हर्स पार पा पार्किंग सेन्सर आपल्याला ऑफर करण्यात आला, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. एक दोन तीन चार असे पार्किंग सेन्सर तुम्हाला ऑफर करण्यात आलेलं आहे. स्किड प्लेट झालं आणि ओव्हरऑल अशा प्रकारे फ्रंट लुक्स जे आहे ते गाडीमध्ये तुम्हाला नक्कीच पाहायला मंडळी भेटून जाते. त्यानंतर मंडळी आपण या गाडीची आता रिअरमध्ये झाला, कारण रिअरमध्ये काय लुक्स भेटते एक नंबर. तुम्ही गाडीची साईड प्रोफाईल पाहू शकता, ओव्हरऑल अशा प्रकारे साईड प्रोफाईल भेटून जाते. तुम्ही सगळ्यात पहिले रिअरमध्ये या, तर ओव्हरऑल आपल्याला जे आहेत ना रिअरमध्ये अशा प्रकारच्या साईड प्रोफाईल तुम्हाला भेटून जाते. एकदम ह्यूज लुक्स ते पाहायला भेटणार आहे. एल ई डीमध्ये टेल लॅम्प प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, त्या ज्यामध्ये तुम्हाला इंडिकेटर भेटून जाते, रिव्हर्स पार्किंग लॅम्प भेटून जातात, हायब्रिडची बॅजिंग, त्यानंतर व्ही एक्सची बॅजिंग भेटून जाते. एक दोन तीन चार असे तुम्हाला जे रिव्हर्स पार्किंग सेन्सर इथं ऑफर करण्यात आलेले आहेत मंडळी. आणि मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची रिअर प्रोफाईल, डिफॉगर झालं, हा डिफॉगर झालं, त्यानंतर वायपर झालं, हायमाउंट स्टॉप लॅम्प झालं, शार्फिंग मेंटेनन्स झालं, स्पॉयलर झालं, तुम्हाला इथं नक्कीच पाहायला मंडळी भेटून जातात. आणि तुम्ही पाहू शकता मंडळी किती मोठी गाडी आहे, म्हणजे लँड क्रुझर जे आहे ना लँड क्रुझर एवढी आपल्याला म्हणजे फिलिंग इथं येऊन जाते. त्यानंतर इथं क्रोम इथं तुम्हाला नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आले आहे.
आता मी जे या गाडीचं जे बूट ओपन करतो मंडळी, जसं आपण जसं आपण या गाडीचं बूट ओपन करतो तर आपल्याला जे आहे ना एकदम सुंदर असं बूट स्पेस म्हणजे खूप छान आपल्याला पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. आता ह्या ज्या सीट्स आहेत ना ह्या फोल्ड केलेल्या आहेत. जर तुम्ही फोर सीटरमध्ये वापरलं तर तुम्हाला एकदम ह्यूज बूट स्पेस जे नक्की इथं पाहायला भेटणार आहे. त्यानंतर तुम्हाला टूलकिट वगैरे इथं पाहायला भेटून जाईल. त्यासोबतच तुम्हाला इथं जे आहेत लॅम्प पण इथं प्रोव्हाइड करण्यात आलं आहे, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. ठीक आहे, अशा प्रकारे ओव्हरऑल मंडळी. त्यानंतर ओव्हरऑल अशा प्रकारे जर आपण आता समजा हे वर घेतल्या तर अशा प्रकारे आपल्याला चांगलं स्पेस जे आहे ते नक्कीच या गाडीमध्ये मंडळी पाहायला भेटणार आहे. म्हणजे सहा जणं जे आहेत ना एकदम चांगल्या या गाडीमध्ये नक्कीच जाणार आहेत. ठीक आहे, आता मी गाडीचं बूट जे आहे ते बंद करतो. त्यानंतर जर आता आपण या गाडीच्या साईड प्रोफाईलबद्दल जाणून घेतलं तर तुम्ही पाहू शकता ओव्हरऑल अशा प्रकारे साईड प्रोफाईल जे आहेत नक्कीच या गाडी पाहायला भेटून जाते. त्यानंतर बॉडी कलरमध्ये डोअर हँडल झाले, ओव्हरऑल एवढी ग्राउंड क्लिअरन्स पाहायला भेटून जाते. टायर सेक्शनबद्दल जर पाहिलं तर जवळपास आपल्याला अपोलोची टायर इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये टायर प्रोफाईल आहे दोनशे पंधरा साठ आर सतराची टायर प्रोफाईल भेटून जाते. अशा कलरमध्ये तुम्हाला अलॉय व्हील्स इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. चला तर आपण या गाडीच्या आता इंटेरियरबद्दल जाणून घेऊया. तर मंडळी आता आपण जसं या गाडीचं गेट ओपन करतो तर तुम्ही पाहू शकता म्हणजे यार हे गे इंटेरियर आहे का काय आहे, कारण एवढं सुंदर असं दिसणारं इंटेरियर नक्कीच मंडळी आपल्या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. तुम्ही पाहू शकता असं ग्रे ग्रे नाही असं ब्राऊन कलरमध्ये जे आहे थोडं आपल्याला पाहायला इथं भेटून जाते. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला सिल्वर इथं पाहायला भेटून जाते. चारी चारी पॉवर विंडोज झाले, साईड ओआरएम्स आपण कंट्रोल करू शकतो. त्यानंतर बॉटल होल्डर झाला आणि थोडीशी स्पेस वगैरे आपल्याला नक्कीच या गाडीमध्ये मंडळी पाहायला भेटणार आहे. तर मंडळी जे आहे तर तुम्ही पाहू शकता आता अशा प्रकारे आपल्याला इथून सीट्स जे आहेत ना ते पाहायला भेटतात. मी जे की फ्रेममध्ये पाहू शकता सीट हाईट ॲडजस्टमेंटचं पण ऑप्शन इथं आपल्याला नक्कीच पाहायला भेटून जाते मंडळी. आणि मंडळी हे या गाडीचं जे वेरियंट आहे ना जे की तुम्ही पाहिलं तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. तर जसं आपण या गाडीच्या आता आतमध्ये येतो मंडळी, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता, तर तुम्ही पाहू शकता आता हे या गाडीचं ऑटोमॅटिक वेरियंट आहे. ठीक आहे, आपल्याला अशा प्रकारे जे आहे इथं स्टेअरिंग व्हील भेटणार आहे रॅपिंगमध्ये, असं असा टोयोटाचा लोगो इथं आपल्याला पाहायला भेटून जाते. त्यासोबतच व्हॉल्यूमचे जे कंट्रोल्स आहेत ते आपण इथून कंट्रोल करू शकतो. त्यानंतर क्रूज कंट्रोल पण या गाडीमध्ये नक्कीच आपल्याला ऑफर करण्यात आलेलं आहे. त्यासोबत मंडळी ठीक आहे ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर ओव्हरऑल अशा प्रकारे आपल्याला जे एम आय डी इथं पाहायला भेटते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता मंडळी. ठीक आहे, अशा प्रकारे आहे. इथं झालं आर पी एम झाले, त्यानंतर स्पीडचं कंट्रोल झालं, त्यासोबतच फ्युअल, इंजिन टेम्परेचर सारखे फीचर्स नक्की त्या गाडीमध्ये तुम्हाला भेट भेटून भेटून जातात. त्यानंतर अशा प्रकारे थोडीशी स्क्रीन तुम्हाला भेटून जाते, तुम्ही पाहू शकता. तशा प्रकारे हे गेट ओपन आहे, तर इथं गेट जे ओपन आपल्याला पाहायला भेटून जाते. त्यानंतर ए सी वेंट झाले, त्यासोबतच हेडलाईटचे लेवलर झाले, त्यासोबतच आपल्याला इथं जे समजा ग्लास होल्डर पाहायला भेटून जाते, जे तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर ए सी वेंट झाले, त्यामध्ये तुम्हाला सिल्वर फिनिशिंग भेटून जाते, ग्रे कलर आणि अशा म्हणजे मरून कलरमध्ये जे इथं कॉम्बिनेशनचा यूज करण्यात आलेला आहे. इथं आपल्याला तिकीट होल्डर भेटून जाते आणि व्हॅनिटी मिरर पण आपल्याला या गाडीमध्ये नक्कीच मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि इथं तुम्हाला हॅलोजन लाईट पण पाहायला भेटून जाईल. त्यानंतर इथं माईक आपल्याला देण्यात आलेला आहे. त्यासोबतच मंडळी जसं आपण आता हे बंद करतो तर इथं आपल्याला जे आहे ना O R V M provide करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता I R V M. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला जे ते पूर्ण कॅबिन लाईटचं सेटअप पाहायला भेटून जाते, जे की एकदम सुंदर दिसते. जसं मी आता डोअरचं बटन दाबतो तर हॅलोजनमध्ये तुम्हाला अशा प्रकारे जे येलोमध्ये ते भेटणार आहे.
त्यानंतर मंडळी म्हणजे ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता एवढे फीचर्स तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटून जातात. आणि मंडळी सगळ्यात मेन म्हणजे या गाडीची पॅनोरमिक सनरूफ, जे तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता, पूर्णच्या पूर्ण मोठीच्या मोठी तुम्हाला पॅनोरमिक सनरूफ जे आहे नक्कीच या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. त्यासोबतच मंडळी तुम्ही पाहू शकता इन्फोटेनमेंट सिस्टम झालं, त्यासोबतच इथून पण तुम्ही जे आहे मॅन्युअली व्हॉल्यूम कमी व्हॉल्यूम जास्त करू शकता, व्हॉल्यूम होमचं बटन झालं, रिव्हर्सचं बटन झालं, ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. ए सी वेंट्स तुम्हाला इथे भेटून जातात. त्यानंतर हजार लाईटचं बटन झालं, त्यासोबतच तुम्ही पाहू शकता हे गिअर नॉब किती प्रीमियम आहे, एकदम म्हणजे पार्किंगवर आहे. त्यानंतर रिव्हर्स, न्यूट्रल, ड्राईव्ह तुम्हाला अशा प्रकारे इथे भेटून जाईल. त्यानंतर थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यूसाठी तुम्ही हे बटन दाबू शक दाबू शकता. त्यानंतर parking, hold, drive mode, E V mode, traction off ऑफचं तुम्हाला बटन जे नक्कीच इथं पाहायला भेटून जाते. त्यानंतर ए सी वेंट झाले, त्यासोबत ते ब्लोअर वगैरेचे कंट्रोल तुम्हाला इथं नक्कीच पाहायला मंडळी भेटून जातं. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे गाडीची फर्स्ट रो. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्याला समजा काही सामान वगैरे झालं तर आपण इथे सामान वगैरे ठेवू शकतो. त्यानंतर इथं जे आहे तुम्हाला जे सॉकेट आहे ते पाहायला भेटून जाते. त्यासोबतच सॉफ्ट टच आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. ए सी वेंट झाले, एअरबॅगचं साईन झालं. त्यानंतर ओव्हरऑल मंडळी अशा प्रकारे म्हणजे सुंदर आहे इंटेरियर, काही विशेष नाही आहे. ठीक आहे. त्यासोबत तुम्ही इथे पाहू शकता सी टाईपचा आपल्याला ऑप्शन दिलेला आहे. त्यानंतर यू एस बी ए टाईपचं ऑप्शन दिलेला आहे. त्यानंतर मंडळी बॉटल वगैरे आपण जे इथं ठेव नक्कीच इथं ठेवू शकतो. त्यानंतर जे आपलं ग्लव बॉक्स आहे ना, खूप मोठा ग्लव बॉक्स आपल्याला या गाडीमध्ये मंडळी नक्कीच पाहायला भेटते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. एकदम स्पेस जे एकदम डीप ग्लव बॉक्स तुम्ही पाहू शकता. माझा हात पूर्ण अंदर अर्धा हात गेलेला आहे, म्हणजे एकदम चांगली स्पेस नक्कीच या गाडीमध्ये तुम्हाला मंडळी पाहायला भेटणार आहे. हेडरेस्ट ॲडजस्टेबल भेटून जातात. आणि मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. इथं पण तुम्हाला व्हॅनिटी मिरर नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. आता या ग्लव बॉक्सबद्दल जर आपण जाणून घेतलं तर अशा प्रकारे ग्लव बॉक्स आपल्याला भेटून जाते. एकदम मोठीच्या मोठी स्पेस आपल्याला पाहायला भेटते. म्हणजे अशी म्हणजे मंडळी जशी लँड क्रुझरमध्ये आपल्याला फिलिंग येते ना, तर म्हणजे तशा प्रकारे ते देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण हे इनोवाचं हायक्रॉस व्हर्जन आहे, जे की आपल्याला हायब्रिडमध्ये पाहायला भेटते, ज्यामध्ये आपल्याला चांगलं चांगली मायलेज जी आहे ती टोयोटाकडून भेटणार आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची फर्स्ट रो. आता तर आपण सेकंड रो बद्दल जर जाणून घेतलं तर आता मी जसं गाडीच्या खाली उतरतो त्यानंतर मी या गाडीच्या आता सेकंड रो बद्दल जर जाणून घेतलं, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता, तर मी आता सेकंड रो जे आहे ते ओपन केलेली आहे. तुम्ही पाहू शकता ब्राऊन कलरमध्ये जे आहे कॉफी कलरमध्ये आपल्याला इंटेरियर इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. इथं सनशेडचं पण तुम्हाला ऑप्शन जे नक्कीच इथं पाहायला भेटून जाते मंडळी. त्यानंतर क्रोममध्ये तुम्हाला इथं डोअर हँडल्स ऑफर करण्यात आलेले आहेत. सिल्वर कलरची इथे फिनिशिंग झालं. त्यानंतर जे आहे तुम्ही पॉवर विंडोजचे कंट्रोल झाले, बॉटल होल्डर झाला, थोडीशी स्पेस वगैरे भेटून जाते. त्यानंतर जे तुम्हाला इथं जे स्पीकर जे नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. तर जसं मी गाडीच्या आता मंडळी आतमध्ये बसतो तर यार म्हणजे हे काय आहे मंडळी, म्हणजे तुम्ही पाहू शकता ना किती सुंदर एकदम स्पेस, एकदम कम्फर्टेबल. या गाडीत मी बसलो ना तर आजपर्यंत मला असं वाटून मी म्हणजे या गाडीसारखी गाडीच नाही आहे मंडळी. कारण जो कम्फर्ट भेटते, जी रिलायबिलिटी भेटते, जो सर्व्हिस एक्सपिरियन्स भेटते, जो कस्टमर रिव्ह्यू भेटते, तुम्हाला कोणत्याच ठिकाणी ही गाडी जी आहे कधीच जे आहे म्हणजे सतवणार नाही आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. इथं तुम्हाला जे आहेत ग्रॅब हँडल्स इथं प्रोव्हाइड करण्यात आलं, जे की तुम्ही साईडला पण इथं पाहू शकता. त्यानंतर इथं लाईटिंग आपल्याला ऑफर करण्यात आलेली आहे. इथं ब ए सीचे वेंट झाले. त्यानंतर इथं लाईट जे तुम्हाला भेटून जाते हॅलोजनमध्ये आणि या साईडनं पण तुम्हाला तसंच जे नक्कीच पाहायला भेटणार आहे मंडळी. त्यानंतर तुम्ही जे सीट बेल्टची हाईट आहे ना ती इथून ॲडजस्ट करू शकता अशा प्रकारे, म्हणजे असं ओपन करणं असं सीट बेल्टची हाईट तुम्हाला म्हणजे इथून करू शकता तुम्ही. ठीक आहे मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. इथं कॅप्टन सीटचा आपल्याला ऑप्शन देण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता जसं आपण जे आहे इथं तुम्हाला पॉकेट जे पाहायला भेटून जातात. त्यासोबतच तुम्हाला इथं छोटीशी स्क्रीन भेटते ज्यामध्ये ब्लोअरची ब्लोअर ऑन ऑफ, त्यानंतर ऑटोचं ऑप्शन तुम्हाला इथं नक्कीच पाहायला भेटून जाते. आता सी टाईपचे पोर्ट प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत आणि इथं पण तुम्हाला जे आहेत म्हणजे अशा प्रकारे ओव्हरऑल आहे मंडळी, म्हणजे हे ओपन आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला दोन सी टाईप इथं आपल्याला नक्की नक्की जे पाहायला भेटून जातात. ओव्हरऑल मंडळी ठीक आहे. त्यानंतर इथं आर्म रेस्ट पण आपल्याला नक्की इथं पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता, जे की अशा प्रकारे जे आहे ते होऊन जाते. ठीक आहे मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. ठीक आहे, आता जर आपण या गाडीच्या थर्ड रो बद्दल जर जाणून घेतलं तर बाप रे बाप, काय थर्ड रो आहे या गाडीची, किती मोठी आहे रे रवी.
वा.
ठीक आहे मंडळी, आता जर आपण या गाडीच्या थर्ड रो आणि स्पेसबद्दल जर थोडं जाणून घेतलं तर तुम्ही पाहू शकता आपण जसं हे सीट अशी करतो तर ही जी सीट्स आहे ना ती म्हणजे ऑटोमॅटिकली जे आहे ते अशी होऊन जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. ठीक आहे, म्हणजे असं करून तुम्ही जे आहे त्या गाडीच्या फ्रंट रोमध्ये जे थर्ड रोमध्ये ते जाऊ शकता तुम्ही, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये नक्कीच पाहिलं असेल. आता ठीक आहे, अशा प्रकारे आहे. ठीक आहे, आता समोर कशी जाते ती समोर गेलेली आहे. ठीक आहे मंडळी, आता मी जे या गाडीचं पहिले जे आहे ऑन करतो, म्हणजे ओपन करतो. तुम्ही पाहू शकता थर्ड रो, थर्ड रोमध्ये पण किती चांगली स्पेस भेटते. ठीक आहे, हे सीट झाली, हे सीट झाली, वा रे वा, बाप रे बाप, पाय ना जागा, जागात पाय, हे पाय ना, वा काय जागा आहे.
अरे वा. हा ना.
हेडरेस्ट ॲडजस्टेबल भेटून जाते. त्यानंतर इथं पण आपल्याला तुम्हाला कप होल्डर वगैरे भेटून जाते. त्यानंतर काही तुम्हाला ठेवायचं असेल तर सामानासाठी. त्यानंतर इथं पण आपल्याला सीट बेल्ट जे आहेत नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे मंडळी. त्यानंतर इथं ए सी वेंट झाले, ग्रॅब हँडल्स आणि विंडो इथं तुम्हाला भेटून जाते. त्यानंतर तुम्ही जर समजा चार्जिंग वगैरे करायची असेल तर तुम्ही इथून चार्जिंग करू शकता. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे गाडीची थर्ड रो. थर्ड रोमध्ये चांगलं स्पेस आहे यार, एकदम सुंदर. ठीक आहे, मदत पण तुम्हाला I think इथं काही ना काही तुम्हाला जे नक्कीच भेटून जाते.
मधातल्यापेक्षा मागे जास्त वाटते.
त्यानंतर हेडरेस्ट झाले, सगळे भेटून जाते. त्यानंतर थर्ड रोमध्ये पण तुम्हाला केबिन लाईट जे आहेत नक्कीच पाहायला मंडळी भेटून जाईल. आणि थर्ड रोवाल्यांसाठी पण तुम्हाला इथं नक्कीच जे आहे ते आपलं सीट बेल्ट ऑफर करण्यात आलं आहे मंडळी. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे गाडीची थर्ड रो. ही आहे मंडळी इनोव्हा हायक्रॉस. सगळे फीचर जे आहेत तुम्हाला स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. आता मी गाडीचे म्हणजे जशी पहिली होती तसे ठेवून देतो, म्हणजे आपण पाहू की आपल्याला बूट स्पेस किती भेटणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकता आता मी ही जे बंद केलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता आता बूट स्पेस, स्पेस स्पेस स्पेसची काही कमतरताच नाही आहे मंडळी या गाडीची, कारण ही गाडी ओळखलाच जाते स्पेससाठी. चला मंडळी आता थोडंसं बाहेर या. ठीक आहे, आता मी या गाडीच्या बाहेर येतो. जसं मी या गाडीच्या बाहेर आलो तर तुम्ही पाहू शकता मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे स्पेस जे आहे तुम्हाला नक्कीच या गाडीमध्ये पाहायला भेटणार आहे. इथे तुम्ही फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता.
खालून.
ठीक आहे, तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे होती गाडी. गाडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. या गाडीबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला शोरूमशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेला आहे. मुरली टोयोटा बडनेरा रोड अमरावती, तुम्ही इथे नक्की भेट द्या. तुमचे प्रत्येक डाऊट जे आहेत एका कॉलवर सॉल्व्ह होतील, म्हणून तुम्ही मंडळी बुकिंग वगैरे त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून करू शकता. तर भेटू नवीन आणि ह्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.